मध्यंतरीत महाराष्ट्राच्या अकोल्यात MPW म्हणजे मल्टीपर्पज हेल्थ वर्कर सरळ सेवा भरती प्रक्रिये घोटाळ्यासंदर्भात भाष्य करणारे ॲडव्होकेट फैजान मिर्झा, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे प्रदेश प्रवक्ते आहेत, त्यांनी यावर भाष्य केलं होतं आणि याच्यावर वाचा फोडली होती. ते सध्या आपल्यासोबत आहेत. नेमका काय प्रकार आहे, नेमका कशा पद्धतीने ते आता प्रशासकीय लढाई लढतायत, त्यावर भाष्य करतील. साहेब, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, MPW जे सरळ सेवा भरती प्रक्रिया घोटाळा नेमके आहे काय?
MPW सरळ सेवा भरती प्रक्रिया घोटाळा म्हणजे मल्टिपल पर्पज हेल्थ वर्कर्स. 2023-24मध्ये महाराष्ट्र शासनाने एक जाहिरात काढली होती, ज्यामध्ये शासनाने काही गाईडलाईन्स दिले होते की 12th science करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि त्याच्यानंतर डिप्लोमा असणाऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये नियुक्ती आदेश निर्गमित करण्याकरिता. परंतु अकोला जिल्ह्याचे जे तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ होते, यांनी 12वी आर्ट्स याच्या उमेदवारांना बनावटी सर्टिफिकेटवरून हे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याबाबत मी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्याकडे पुराव्यासहित तक्रार दाखल केलेली सुद्धा आहे. यावर माझा म्हणणं एवढाच आहे की यामध्ये लिप्त जे अधिकारी आहेत त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करावी आणि लवकरात लवकर जे विद्यार्थी ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय देण्याचा शासनाने काम करावा आणि याविषयी शासनाने योग्य ती भूमिका बजवावी.
कशा पद्धतीने हा घोटाळा झाला, मॉडस ऑपरेंडी कशा पद्धतीची होती?
असं आहे की याविषयी शासनाची जे गाईडलाईन्स होती की जे मान्यताप्राप्त इन्स्टिट्यूट्स होते सॅनिटरी इन्स्पेक्टर या डिप्लोम्याकरिता, त्या मान्यताप्राप्त इन्स्टिट्यूट्सला डावलून भलतेच इन्स्टिट्यूटच्या उमेदवारांना यांनी हे दिलेली आहे. जे इन्स्टिट्यूट कागदोपात्री आहेत पण वास्तव्यात at present that institutes are not present, त्याचं काही वास्तवच नाही, तशा प्रकारच्या डिग्री आणि डिप्लोम्यावर सुद्धा यांनी नियुक्ती आदेश निर्गमित केलेले आहेत. याकरिता माझी शासनाशी मागणी आहे की यामध्ये CBI मार्फत किंवा SIT मार्फत शासनाने चौकशी बसवावी.
ते यात कोणते कोणते अधिकारी लिप्त आहे असं आपल्याला वाटतंय?
तत्कालीन आरोग्य सेवा उपसंचालक अकोला मंडळ श्री कमलेश भंडारी हे लिप्त आहेत आणि अकोला जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी श्री बलिराम गाढवे हे सुद्धा लिप्त आहेत. कारण एक फार मोठा रॅकेट अकोल्यामध्ये सुरू असा आहे की 300 ते 350 क्लास 3 क्लास 4 जे कर्मचारी आहेत यांना तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ श्री कमलेश भंडारी यांनी प्रतिनियुक्ती आदेश निर्गमित केले होते. नियमानुसार उपसंचालक आरोग्य सेवा यांना कोणत्याही कर्मचाऱ्यांना प्रतिनियुक्ती डेप्युटेशन देण्याचा अधिकार नसतो.
तरीही यांनी हे 300-350 कर्मचाऱ्यांची प्रतिनियुक्ती केली. जे जे नवीन आता उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ आलेले आहेत त्यांनी ते सगळे प्रतिनियुक्ती आदेश रद्द केलेले आहेत. ते बेकायदेशीर होते म्हणूनच तो रद्द केले. पण हे आदेश 350 त्यांनी कसे दिले? अधिकारी आपल्या मनमर्जीच्या ठिकाणी जाऊन काम कशाला करत होते? हा फार मोठा भ्रष्टाचाराचा रॅकेट आहे. या रॅकेटला शासनाने एकदा या रॅकेटचा भांडाफोड शासनाने करावा. तसेच जे जिल्हा आरोग्य अधिकारी अकोला जिल्हा परिषदेचे आहेत डॉक्टर बळीराम गाडवे यांनी आपल्या अंतर्गतले जे मेडिकल ऑफिसर्स आहेत क्लास 1 यांनासुद्धा डेप्युटेशन दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे जे मेडिकल ऑफिसर्स आहेत हे लोक रिलीव्ह ऑर्डर घेतल्याशिवाय आपला हेडक्वार्टर PSC आपली ज्यामध्ये त्यांना पोस्टिंग मिळालेली आहे ते सोडू शकत नाही. तरीही यांना डेप्युटेशन देण्यात आलेले आहेत गुप्तरित्या. याचीसुद्धा शासनाने एकदा चौकशी करावी.
एकंदरीत जर हा पूर्ण घोटाळा बघितला तर किती रुपयाचा घोटाळा असू शकतो आणि किती पैसे याच्यात उलाढाल झाली असेल?
पहिले तर 300-350 कर्मचाऱ्यांची जी प्रतिनियुक्ती झालेली आहे तो कोट्यवधीचा घोटाळा आहे. आणि हा सुद्धा जे MPW सरळ सेवा भरती प्रक्रिया घोटाळा आहे हा सुद्धा कोट्यवधीचा घोटाळा आहे. नियर अबाउट 20-25 कोटीचा हा घोटाळा यांनी केलेला आहे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जे कारभार आहे ते आरोग्य विभागामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात येतो, याची नेमकी नियमावली काय आहे?
नियमावली अशी आहे की समजा एका रुग्णालयाचा जर प्रशासकीय अधिकारी रजेवर आहे किंवा चार्ज नाही त्याच्याजवळ, तर त्याच्या बाजूच्या किंवा जवळपासच्या रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना ॲडिशनल चार्ज दिला जातो. प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहरण व संवितरण या अधिकारासहित चार्ज देण्यात येतो. परंतु महाराष्ट्रात किती एक प्रशासकीय अधिकारी आरोग्य विभागामध्ये असे कार्यरत आहे बेचारे ज्यांना आहरण आणि संवितरण या पदाचा चार्ज पण देण्यात आलेला नाही. आहरण आणि संवितरण या पदाचा चार्ज वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात येतो आणि जिथं जिथं प्रशासकीय अधिकारी पद रिक्त आहे तिथं सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा चार्ज हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात येतो. वैद्यकीय अधिकाऱ्यांना चार्ज देण्यात आल्यामुळे रुग्णसेवेवर याचा परिणाम होतो. माझी मागणी शासनाची अशी आहे की रुग्णसेवामध्ये सर्व्हिस देण्याकरिता वैद्यकीय अधिकाऱ्यांना आपण हे NPA non practising allowance तसेच हे देतो, काय म्हणतात त्याला, इन्क्रीमेंट, 6-6 इन्क्रीमेंट यांना देण्यात येतो. तर हे सगळे इन्क्रीमेंट ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ॲडिशनल चार्ज घेतलेला आहे, प्रशासकीय अधिकारी अथवा कोणत्याही पदाचा, हा वैद्यकीय अधिकारी पदाचा चार्ज सोडून किंवा तो पण चार्ज घेतलेला आहे आणि ॲडिशनल चार्ज घेतलेला आहे, तर ते वैद्यकीय अधिकारी या पदावर कसं काय न्याय देऊ शकतात? म्हणून शासनाने जे वैद्यकीय अधिकारी यांनी प्रशासकीय अधिकारी किंवा इतर पदांचा वैद्यकीय अधिकारी पद सोडून चार्ज दिलेला आहे त्यांच्यावर शासनाने त्यांचे इन्क्रीमेंट रोखावे, त्यांच्यावर शासनाने रिकव्हरी लावावी. ज्या दिवसापासून त्यांनी ॲडिशनल चार्ज घेतलेला आहे त्या दिवसापासून त्यांची चौकशी शासनाने करावी. इन्क्रीमेंट आणि त्यांचे हे NPA हे सगळे रोखून शासनाने त्यांच्यावर रिकव्हरी लावावी अशी माझी मागणी आहे.
जर हा घोटाळा निघालाच तर किती अधिकाऱ्यांवर जे आहे तुम्हाला वाटतं की कारवाई होऊ शकते?
पूर्ण महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे असा मोठा घोळ सुरू आहे. म्हणून आरोग्य विभागामध्ये एकदा क्लीन.
नेमकी मागणी शासनाकडून काय आहे?
शासनाकडे माझी नेमकी मागणी हीच आहे की शासनाने याविषयी पहिले तर अकोला जिल्ह्यातच हा विषय सुरू आहे, याविषयी शासनाने चौकशी लावावी. आणि मी आताचे जे उपसंचालक आरोग्यसेवा अकोला मंडळ आहेत ते चांगले काम करत आहेत, त्यांना माझी एकच विनंती आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जे चार्ज त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलेला आहे त्याबाबत मी शासनाची नियमावलीसुद्धा त्यांना पाठवलेली आहे. त्यांनी त्या नियमावलीनुसार आसपासचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना कन्सिडर करावं आणि त्यांना चार्ज द्यावा. वैद्यकीय अधिकाऱ्यांना चार्ज देऊन तुम्हाला काय कोणता हित साध्य करायचा आहे हेच मला कळत नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांना रुग्णसेवा करू द्या ना, त्यांना तुम्ही कशाला प्रशासकीय अधिकारी पदाचा, त्यांना एक तो प्रशासकीय अधिकारी पदाचा अनुभव नसतो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाब they cannot handle that. But why, माझा प्रश्न हाच आहे की कशाला तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना प्रशासकीय बाबी हाताळायला लावता. आणि माझी एकच मागणी आहे की जे जे वैद्यकीय अधिकाऱ्यांना प्रशासकीय अधिकारी पदाचा चार्ज देण्यात आलेला आहे त्यांनी काढलेल्या त्यावेळेसच्या खरेदी आणि त्यावेळेस जे जे त्यांनी आरोग्य विभागामध्ये प्रोक्युरमेंटमध्ये हे खरेदी वगैरे केलेली आहे त्याचीसुद्धा शासनाने एकदा चौकशी करावी, नक्कीच काही ना काही घोळ निघेल.
खूप खूप धन्यवाद सर, आपण वेळ दिला आणि जे MPW सरळ सेवा भरती प्रक्रिया घोटाळा आहे त्याबद्दल ॲडव्होकेट फैजान मिर्झा यांनी माहिती दिली आणि मागणी केली आहे की याची चौकशी झाली पाहिजे.